स्नेह मेळावा उत्साहात संपन्न. मोहोळ तालुक्यातील यावली येथील सिद्धेश्वर विद्यालयातील इयत्ता दहावी मार्च 2000 बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा व शिक्षक सेवापूर्ती सन्मान सोहळा रविवार दिनांक 29 जून 2025 रोजी यावली येथील नितीन दळवे यांच्या हॉटेलच्या सभागृहात आनंदी व उत्साही वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे सेवानिवृत्त सहशिक्षक कुलकर्णी सर होते. यावली गावच्या कर्तव्यदक्ष सरपंच सौ वर्षाताई सिद्धेश्वर राऊत या प्रमुख पाहुण्या होत्या. अभिमान मते, प्रदीप दळवे, राहुल दळवी, उमेश माळी, रानबा खताळ, सोमनाथ असबे, सचिन कारंडे, तानाजी दळवे, हनुमंत भोसले, सचिन जगताप, विनायक मुसळे, नितीन कारंडे, दीपक कांबळे, कल्याण दळवे, संदीप हत्ते, मच्छिंद्र वाळके, उद्योजक सिद्धेश्वर राऊत, गणेश शिरसट, तानाजी यमगर, दयानंद दळवी, ॲडव्होकेट धनंजय क्षीरसागर, प्रकाश डोके, लिंबराज कारंडे, अवधूत गावडे, मोहन राऊत, सरपंच दाजी काळे, धनंजय दळवे, शशिकांत जाधव, दीपक वाघचौरे, अनिल शिरसट, बिरुदेव शेंडगे, प्रमोद जाधव, सुधाकर जाधव, शहाजी वाघमोडे, तानाजी ढगे, सुनीता दळवी, समा राऊत, अर्चना गुरव, श्रीदेवी जाधव, सुजाता गुरव, प्रतिभा गायकवाड, वंदना ढगे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या स्नेह मेळाव्यास माजी मुख्याध्यापक वाकळे सर, माजी मुख्याध्यापक कदम सर, मुख्याध्यापक लोहकरे सर, इंग्रजी विषय शिक्षक Jagtap sir, Shinde sir, Musale sir, Gade sir, लिपिक नंदकुमार कारंडे सर, सेवक मुकुंद जाधव, ज्येष्ठ सहशिक्षिका जाधव मॅडम, विज्ञान विषय शिक्षिका लिगाडे मॅडम, चेंडगे सर हे सर्वजण सपत्नीक उपस्थित होते. यावेळी माजी विद्यार्थी प्रदीप दळवे, कल्याण दळवे, दीपक कांबळे, प्रतिभा गायकवाड, अर्चना गुरव, सुनीता दळवे, रानबा खताळ, धनंजय क्षीरसागर, शशिकांत जाधव, बिरुदेव शेंडगे यांनी शाळेतील गमती जमती व जुन्या आठवणींना उजाळा दिला.
प्रारंभी मान्यवरांच्या शुभहस्ते विद्येची देवता सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. राष्ट्रगीत, प्रतिज्ञा, संविधान, राष्ट्रगीत व प्रार्थनेने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शेंडगे सर यांनी खरा तो एकची धर्म हे साने गुरुजींची प्रार्थनेचा सुमधुर आवाजात सादरीकरण केले व वातावरण उत्साही बनले. यावेळी माजी मुख्याध्यापक कदम सर, माजी मुख्याध्यापक वाकळे सर, मुख्याध्यापक लोहकरे सर, इंग्रजी विषय शिक्षक जगताप सर, क्रीडा शिक्षक शिंदे सर, मराठी विषय शिक्षक Musale sir, Kulkarni sir, Gade sir, Chendge sir, ज्येष्ठ सहशिक्षिका जाधव मॅडम, विज्ञान शिक्षिका लिगाडे मॅडम, लिपिक कारंडे सर, सेवक मुकुंद जाधव या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा यथोचित सत्कार माजी विद्यार्थ्यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी शाळेची गुणवत्ता वाढवण्यासाठी केलेले प्रयत्न, राबवलेले उपक्रम, रात्र अभ्यासिका, क्षेत्रभेट, कोकण अविस्मरणीय सहल याविषयी सर्व शिक्षकांनी आपल्या मनोगतातून उजाळा दिला. यावेळी विद्यार्थ्यांच्या वतीने स्नेहभोजन देण्यात आले. शेवटी वंदे मातरमने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला, कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकामुळेच कळतो. ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात, चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ, असे विचार इंजिनियर कल्याण दळवे यांनी व्यक्त केले. शिक्षक और सड़क दोनों एक जैसे होते हैं. शिक्षक और सड़क दोनों एक जैसे होते हैं. खुद जहाँ है वहीं पर रहते हैं, मगर दूसरों को उनकी मंजिल तक पहुंचा ही देते हैं, असे विचार यावली गावच्या सरपंच वर्षाताई राऊत यांनी व्यक्त केले. कोणतेही नाते कधीच तुमच्या सौंदर्यावर, तुमच्या वयावर किंवा तुमच्या व्यक्तिमत्वावर अवलंबून नसते. नाते नेहमीच तुमच्या सत्यतेवर, तुमच्या प्रामाणिकपणावर आणि तुम्ही दिलेल्या वेळ, मान, सन्मानावर अवलंबून असते, असे विचार कदम सर यांनी व्यक्त केले. जीवनात कमीत कमी एक मित्र काचेसारखा आणि एक मित्र सावलीसारखा जरूर कमवा, कारण काच कधी खोटं नाही दाखवत आणि सावली कधी साथ देत नाही, सोडत नाही, असे विचार जगताप सर यांनी व्यक्त केले.